नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर उद्या सासऱ्यांची पित्र आहेत, त्यासाठी लागणाऱ्या भाज्या आणायला चाललोय मार्केटला. तर कसे आहे कारलं, भेंडी? भेंडी कशी आहे? 30ला पाव.
माझ्या एका ठिकाणी 20 रुपये भेटणार नाहीत लवकर.
बघू ना आता. भेंडी कशी आहे?
भेंडी 20 का आता. 30ला अर्धा होते.
करेला?
करेला 20 का आता.
आता आलो सगळ्या भाज्या घेऊन. आता स्वयंपाक करते आणि उद्याची पण मला तयारी करायची आहे सगळी. आता आर्यसाठी मी नाचोस चाट बनवलाय. हे पहा. आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि इथे मी मस्त माझ्यासाठी आल्याचा चहा ठेवलाय आणि त्यासोबत मी करंजी खाणार आहे. मला चहा आणि करंजी खूप आवडते. माझ्या एकटीसाठी चहा जरा जास्तच झालाय, मला अंदाज नाही आला आज. या मंडळी चहा घ्यायला. आता चहा घेऊन झाला. एवढी भांडी आहेत ती घासून घेते आणि मग त्यानंतर मी भाज्या निवडून घेणार आहे. आता इथे सर्व भांडी घासून झाली, ओटा पण क्लीन केला आहे आणि आज सकाळी कपडे नव्हते धुतले, मग आता मशीन लावली आहे. म्हणजे कपडे धुवून झाले, मी ड्रायरला लावली आहे आणि आता इथे मी सर्व भाज्या नीट करून घेते. सकाळी मी भाज्या आणल्या होत्या, पण त्या पिशवीतनं पण काढल्या नाही, तशीच पिशवी ठेवली होती. भाज्यांमध्ये आणले मी बटाटे, काशीफळ भोपळा, कारली, भेंडी, गवार आणि आळूची पानं. आता ह्या सर्व भाज्या मी नीट करून घेते. आता भेंडी धुवून घेतली आहे मी, ती कापून घेते.
आता भेंडी कापून घेते. भरपूर भाज्या आहेत. उद्या पण सकाळी मला लवकर उठावं लागेल, कारण की हा स्वयंपाक भरपूर असतो आणि 12-12:30पर्यंत नैवेद्य तयार पाहिजे. आता इथे भेंडी कापून झाली आहे. आता कारली कापून घेते. आता कारली पण कापून झालेत. आता भोपळा कापून घेते. त्या अगोदर त्याची साल काढून घेते. काशीफळ भोपळ्याचे साल खूप कडक असतात. आता भोपळा पण कापून झालाय. आता आळूच्या पानांची देठं काढून घेते. आज मार्केटमध्ये आळूची पानच नव्हती, एकाच भाजीवाल्याकडे होती, नशीब भेटली. आणि पित्राला आळूची वडी लागतेच ना.
हे पान बघा किती छोटं आहे. <laughs> आता सर्व आळूच्या पानांची देठं काढून झाली आहे. आता गवार नीट करून घेते. तर आता इथे सर्व भाज्या नीट करून झाल्यात. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथे संपवते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.